पाणवठ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी वन्यप्रेमींनी केली आहे आणि या वनक्षेत्रामध्ये हरणांसह मोर, कोल्हे, तरस असे अनेक प्राणी आहे. सध्या तीव्र उन्हाळा असल्यानं पाण्याचे स्रोत कमी झाले आहे. वन्य प्राणी मानवी वस्त्यांकडे धाव घेऊ शकतील अशी शंका सध्या व्यक्त केली जाते आहे. नाशकात हत्यांचं सत्र काही थांबत नाहीये. शहरात एकीकडे रंगपंचमीचा उत्साह तर रात्री दुहेरी हत्येचा थरार रंगला. दोन सख्ख्या भावांची अंगणातच धारदार शस्त्रानं वार करत हत्या करण्यात आली आहे. आंबेडकरवाडी, बोधलेनगर या परिसरातला हा थरार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील जंगलांना भीषण आग लागली. एकूण पंधरा ते वीस किलोमीटर पर्यंत ही आग लागली. गेल्या तीन दिवसांपासून डोंगरांवरती आग भडकत असल्याची माहिती मिळते आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र वन विभागाच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात असल्याचं पाहायला मिळत आहे.